गरुड पुराणात सांगितले आहे की एखाद्या व्यक्तीकडून कळत नकळत झालेल्या काही चुकांमुळे घरात नकारात्मक शक्तीचा आणि भूताचा वास होतो. त्यामुळे या चुका करणे टाळा. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गरुड पुराण हिंदू धर्माचा एक महत्त्वाचा धर्मग्रंथ आणि 18 पुराणांपैकी एक आहे. गरुड पुराण शास्त्रात भगवान विष्णूंनी जीवन, मृत्यू, नरक, स्वर्ग, पुनर्जन्म, पाप, पुण्य, कर्म आणि आत्मा याबद्दल सविस्तर वर्णन केले आहे. गरुड पुराणानुसार मरणारे सर्वच लोक भूत आणि प्रेत बनतात असं नाहीत. भुकेने तहानलेल्या, लैंगिक सुखांपासून वंचित, असक्ती, क्रोध, द्वेष, लोभ, वासना इत्यादी असलेल्या किंवा अपघात, खून, आत्महत्या इत्यादीमुळे मृत्यू पावलेल्या व्यक्तीला मृत्यूनंतर भूत बनावे लागते. तसेच गरुड पुराणातील आचारकांडमध्ये उल्लेख आहे की आपण दैनंदिन जीवनात कोणती कामे केली पाहिजेत आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. कारण ज्या घरात ही चुकीची कामे केली जातात तिथे भूत प्रेत सक्रिय होतात. आपण कोणती कामे करणे टाळले पाहिजे ते जाणून घेऊया. शिळे अन्न घरात ठेवू नये. काही लोकांना घरात शिळे अन्न दीर्घकाळ ठेवण्याची सवय असते. असे मानले जाते की घरात शिळे अन्न अनेक दिवस ठेवल्याने त्या अन्नाचा दुर्गंध पसरतो आणि त्या दुर्गंधीकडे भूत प्रेत आकर्षित होतात. त्यामुळे नेहमी घरातील ताजे अन्न खावे आणि जर काही शिल्लक असेल तर ते कोणाला तरी दान करावे. ज्या घरामध्ये लोक आंघोळ न करता किंवा पूजा न करता अन्न खातात त्या घरातून देवी देवता निघून जातात आणि तिथे नकारात्मकता शक्ती आणि भूत प्रेत राहू लागतात. ज्या घरामध्ये स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही त्या घरामध्ये भूत आणि नकारात्मक शक्तीचा वास सुरू होतो. अशा घरामध्ये नकारात्मक शक्ती लवकर सक्रिय होतात, कारण घाण त्यांना आकर्षित करते. ज्या घरात स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही, घर अस्ताव्यस्त राहते, लोक घरावर थुंकतात, अशा घरात देवी देवता फार काळ राहत नाहीत आणि त्या घरात भूताचा वावर सुरू होतो. अशा घराचे वातावरण पूर्णपणे बिघडते आणि देवी लक्ष्मीलाही अशा घरांपासून दूर राहणे आवडते. ज्या घरांमध्ये स्त्रिया उशिरा झोपतात, रात्री भांडी खरकटी ठेवतात, पूजा करत नाहीत आणि मोठ्याचा आदर करत नाहीत, अशा घरामध्ये गरिबी पसरते, नकारात्मक शक्ती सक्रिय होतात.
ज्या जमिनीवर पूर्वजांना दफन करण्यात आले होते त्या जागेवर जर एखाद्या व्यक्तीने आपले घर बांधले तर ते नकारात्मक शक्तीचा वावर असतो. बऱ्याच घरांमध्ये आपण आडगळीच्या खोली असतात. अशा खोली अंधाऱ्या असतात. वर्षानुवर्षे तिथे सूर्यप्रकाश येत नाही. ज्या ठिकाणी 43 दिवस सूर्यप्रकाश येत नाही, ओलाव्यामुळे भिंतीवर ओलसरपणा असतो आणि वाऱ्याअभावी दुर्गंधी येते, अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जेचा वास असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.